रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मृतिदिनानिमित्त महाराष्ट्रातून समाज बांधव लहुजी वस्ताद साळवे समाधीला अभिवादन करण्यासाठी आले होते. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी देवा भालके यांनी, पाहूयात.
नमस्कार, आपण आहोत संगमवाडील अ, लहुजी वस्ताद साळवे यांच्या समाधीवरती. आपण जर बघितलं तर सतरा फेब्रुवारी हा स्मृतिदिनानिमित्त इथं अ, हजारोच्या संख्येने मातंग समाज जो आहे, त्यांचे नागरिक जे आहेत जमत असतात आणि याच पार्श्वभूमीवर आपल्या आपल्यासोबत काही अ, नागरिक जे आहेत ते बोलण्यासाठी आहे. अ, काय सांगाल एकंदरीत? अ, इथं आपण जर बघितलं तर आता स्मारकाचा विषय जो आहे तो समोर आलेला आहे. आपण पूर्वी जर बघितलं तर यायला रस्तासुद्धा नव्हता, मात्र आत्ता रस्त्याचं कामसुद्धा चालू झालेलं आहे. स्मारकाबद्दल काय सांगाल?
स्मारकाबद्दल जे आहे तर आत्ता जे ते पाठपुरावा करून आत्ता भूमिपूजनाचा टायमिंग ठरलेला आहे, पण ते आजच्या ऐवजी पुढं ढकलण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं आणि स्मारक होणारे चांगलं भव्य दिव्य आहे, त्याच्यासाठी जी काही मंजुरी आहे, अशोक लोखंडे, बाकीचे जी मंडळी आहे, राज्यमंत्री दिलीप कांबळे, सुनील कांबळे, हे जी मोठे नेते लोक आहेत यांनी पाठपुरावा करून आणि ज्या ठिकाणी अशोक का लोखंडे यांनी जास्त पाठपुरावा केल्यामुळं त्यांच्या कामाला यश लागलेलं आहे. आणि याच्यानंतर या समाजाचे जे आहेत जी मुली मुलं याच्यासाठी त्यांनी हॉस्टेल, राहण्याची सोय व M P C U P सीचे क्लासेस वगैरे ह्यासाठी खूप मोठं भव्य दिव्य स्मारक आंतरराष्ट्रीय दर्जाचं होणार आहे. त्याच्या.
मी आत्तापर्यंत बावन्न सुवर्णपदकं, सव्वीस रौप्य पदकं, पाच कांस्य पदकं तसेच दोनशे नव्याण्णव पुरस्काराची मानकरी आहे. मी आपल्या समाज बांधवांना एवढंच सांगेल की आपल्या मुलींना जेवढं होईल तेवढं घराबाहेर पाठवायला शिका, त्यांना शिक्षण घ्यायला शिका, कारण काळाची गरज आहे. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे हे लढवय्या होते आणि आपण लढवय्या बापाची आपण अवलादी आहोत. त्यामुळे आपण आपला वारसा जपणं हे आपलं परम कर्तव्य आहे. जय लहू.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.